नमस्ते प्रशांत सर, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं.
लाईव्हवर तर आज कुणीच यायला तयार नाही. बऱ्याच दिवसापासून लाईव्ह नाही घेतला ना मी. नमस्ते कुमार साहेब, लाईव्हमध्ये welcome आहे आपलं. <laughs> विषय काहीच नाही, सहज शेतात बसलो होतो, म्हणलं थोडा लाईव्ह यावं. काही विषय नाही आहे कुमार साहेब, सध्या काही विषय नाही आहे. आपला भुजलचा विषय तर हा खूप मोठा आहे. छोट्याशा गोष्टीपासून चालू होऊ शकतो आणखीन कोणत्या पण. तो काय बंद थोडी होणार आहे कधी. प्रशांत सर, आता आपण भूजल शोधक आहेत, तर मला असं वाटतं का एखादा तरी प्रकरण खोलीमुळं समोर येणारच, किती जरी तज्ज्ञ जरी असला तरी. आणि काही चुकामुळं बी एखादा बोर <coughs> फेल जाऊ शकतो कोणाकडून, दुसऱ्याकडून पण. आता <coughs> तुमचा तर तो पॉईंट जो आहे तो समजा खोलीमुळं त्याचं जे जादा जे पाणी लागत होतं ते लागलं नाही त्याला, असंच आहे ना?
आणि थोडं जर पाणी त्याला लागलं असेल तर त्या त्या माणसाचं ज्यासाठी त्यांनी बोर घेतला होता त्याचं ते काम होणार नाही पूर्ण. आणि ते जर त्याचं काम होत असलं तर मग ते बोर फेल नाही. काही दिवसांनंतर हे समोर येणार आहे का तो बोर फेल नाही, त्याचं काम त्याचं भागतंय त्याच्यावर. कोरडा जर बोर गेला प्लॉटवर तर त्याला आपण फेल नाही म्हणू शकत. पाणी जर वर नाही आलं तर शेतीसाठी त्याला फेल म्हणू शकतो आपण, परंतु प्लॉटसाठी त्याला फेल नाही म्हणू शकत. ज्या कामासाठी त्यांनी बोर घेतला होता त्याचं कधी कधी तेवढं पूर्ण होऊन जातं, असं जास्त ठिकाणी झालेलं आहे. आता एखादी लाईन <coughs> खोल निघू शकते आणि कोणत्या पण एरियामध्ये निघू शकते. खोलीचा जो प्रयोग आहे शेवटी तो अंदाज आहे, कोणाकडून पण तो फेल जाऊ शकतो. आणि आता आमच्या भागात खूप पाऊस झालेला आहे, याचा अर्थ असा नाही का इकडं बोर फेल जाणार नाही. काही जर माझे मित्र असतील किंवा मी स्वतः असत नाही, <laughs> मित्राचं कशाला म्हणायचं, माझ्याकडून पण बोर फेल जाऊ शकतो, काही चुकीमुळं म्हणा किंवा काही खोलीमुळं म्हणा, पॉईंट फेल जाऊ शकतात. हा, त्या ज्या आता 500-500 फूट ज्या गाड्या बोर घेतात तर ते हाय प्रेशरच्याच आहे सांगतात आपल्याला, ते लो प्रेशरचे आहेत आणि सुरुवातीला स्पीड कमी करतात आणि 200च्या नंतर खूप जास्त स्पीड करतात. तर काही पाणी जरी लागलेलं असलं बोरला थोडंफार समजा तर ते दिसत नाही. हो कुंभार साहेब, तुमचं म्हणणं तर बरोबर आहे ना. <laughs> आता आपण सगळे अभ्यास करणारेच लोक आहे ना, आपल्या इतका अभ्यास कुणी केला असेल का पावसाळ्यात? आता पावसाळ्यात सुद्धा मी आता शेतात बसलेलो आहे, माझ्या संग नेहमी रॉड असतात तिकडे पहा. म्हणजे काही ना काही अभ्यास करायचा प्रयत्न माझा चालूच असतो, असं नाही का नाही आहे.
निलेश मेंगल साहेब हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. विठ्ठल आल्हाड साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. हां, परंतु <clears throat> प्रयोगामध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. एकमेकाला एक दुसऱ्याचे प्रयोग समजू शकत नाही, म्हणजे आवडू शकत नाही. आवडाचा विषय नाही तो, समजा का एकमेकाला ते करता येत नाही समजा, असा होऊ शकतो आणि त्याला थोडाफार विरोध असू शकतो. परंतु पानडी मित्रांनी एकमेकाचा जो मैत्रीपणा आहे किंवा तो कधीच विसरू नये. विठ्ठला लाडसाहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. मेंगल साहेब लाईव्हवर असतील तर सांगा, बोर झाला का नाही तो? आम्ही याच्यासाठी नाही विचारू राहिलो, त्याच्याला त्याला पाणी लागलं का लागायलाच पाहिजे. कोणत्या बी बोरला पाणी लागायलाच पाहिजे. काय झालं म्हणून त्याच्यामुळे विचारू लागलो. भूजल शोधक निलेश दुबे, परभणी. नमस्ते दुबे साहेब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं.
पाऊस झाला का? हा, पावसाचं वातावरण आहेच, बरोबर आहे. पाऊस काही जायनाच. पाऊस काळासारखं वातावरण आमच्याकडं पण अजून आहेत. बिलकुल थंडी वगैरे काही नाही आणि <coughs> पाऊस एकसारखा पडतोय. आमच्या मोसंबीचा बाग तुटायचा आम्हाला वाटच अजून शेतामध्ये यायला व्हायना. म्हणजे अशी साधी वाट आहे ना, तर त्याच्यात गाडी फसू शकते, असंच वातावरण आहे सध्या. अजून 2-4 रोज जर नाही आला तर मग तुटू शकतो बाग आमचा, परंतु ते 2-4 रोज नाही यायला पाहिजे अजून. नुकसान झाली ना प्रशांत सर, मोसंबीची खूप मोठी नुकसान झालेली आहे. त्याचे फळं खूप म्हणजे <laughs> गळून सडून खराब झालेली आहे. <coughs> कमीत कमी 1 लाखाचं तरी मालाचं नुकसान झालं असेल आपलं आतापर्यंत मोसंबीच्या बागाचं. आणि त्याच्यामुळं आपला म्हणजे माल जात नाही ना, पावसामुळं माल आतमध्ये यायला, गाडी यायला जागत नाही ना. त्याला ट्रक आतमध्ये आल्यानंतरच माल जाऊ शकतो ना. पाऊस थांबानाच ना. जो शिल्लक माल आहे तो पण जात नाही सध्या. ते मशनीचा व्हिडिओ टाकला नाही का तुम्ही, त्याच्या संदर्भात म्हणत असतील ती. ती मशीन त्यांच्या मित्राने, प्रशांत सराच्या मित्राने नेलेली आहे. प्रशांत सरला मशीन वगैरे काही घ्यायची नाही.
करा जेवण करा प्रशांत सर, तुम्ही <laughs> तुमची ड्युटी करून आलेले आहेत. अर्धा तास लाईव्ह चालितो आता सध्या, नंतर मग एक <laughs> व्हिडिओ काढायचा आहे. छोटासा एक व्हिडिओ काढू आज.
सकाळी जेवण केलं नव्हतं का? मेंगल साहेब, मी तर मशीनवरचा डोक्यातच घेत नाही. सगळं प्रकरण पाहिलेलं आहे मी लय दिवसापासून. माझे मित्रच आहेत मशीनवाले बरेच, त्याच्याविषयी माहिती आहेत मला. सकाळी जेवत नाही. फोन आलता ते यांचा, जाधव साहेब नाही का नाशिकहून, उद्या येऊ लागली इकडं. त्यांचे पाहुणे तर उद्या पाहुण्याचा फोन आलता त्यांच्या, उद्या येणार आहे ते दोघं भेटायला.
माझ्या लाईव्हवर आलेल्या सर्व मित्रांचे धन्यवाद. लाईव्ह बंद करतो आता. प्रशांत सर, खूप खूप धन्यवाद. निलेश मेंगल साहेब, खूप खूप धन्यवाद. विठ्ठल आलाड साहेब, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कुंभार साहेब, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.